जामठा भागात नागपूर ते दिल्लीकडे जाणाऱ्या रेल्वे रुळांवर प्रहारचे आंदोलक पोहोचले. बच्चू कडू समर्थकांनी नागपुरात आंदोलन केले सुरू. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते आणि माजी आमदार बच्चू कडू यांच्या समर्थकांनी नागपुरातून मोठे रेल्वे रोको आंदोलन सुरू केले आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते आणि माजी आमदार बच्चू कडू यांच्या समर्थकांनी सकाळपासूनच रेल्वे ट्रॅकवर उतरून घोषणाबाजी सुरू केली असून संपूर्ण वाहतूक विस्कळीत झाली आहे. आंदोलनकर्त्यांनी 22 मागण्यांसाठी हा आंदोलनाचा मार्ग अवलंबला. या मागण्यांमध्ये शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, बेरोजगारांना नोकरीच्या संधी, अपंग, विधवा आणि वृद्धांना नियमित अनुदान तसेच शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रातील सुधारणा यांचा समावेश आहे. नागपूर रेल्वे स्थानकासह परिसरात पोलिसांनी या संदर्भात मोठा बंदोबस्त लावला. आंदोलनकर्त्यांनी सांगितले की सरकारकडून वारंवार आश्वासन मिळूनही ठोस निर्णय होत नसल्यानं त्यांनी रस्ता रोको आणि आता रेल्वे रोको आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आहे. उल्लेखनीय म्हणजे यापूर्वी 21 तासांसाठी राष्ट्रीय महामार्ग बंद ठेवला होता. या पार्श्वभूमीवर नागपूर आणि आसपासच्या भागात वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली असून प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. प्रशासन आणि रेल्वे विभागानं चर्चेच्या माध्यमातून तोडगा काढण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. आंदोलनाच्या वेळी काल रात्रभर आंदोलक रस्त्यावरच झोपले आणि आज सकाळी रस्त्यावर ठिय्या देऊन बसले, त्यामुळे वाहतूक ठप्प झाली. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी आणि कर्जमुक्तीची मागणी करत कालपासून नागपुरात ट्रॅक्टर बैलगाडा मोर्चा धडकला. माजी आमदार कडू यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने शेतकरी वर्धा मार्गावर पांझरा वळण रस्त्यावर आंदोलन करत आहेत. रात्रभर आंदोलक शेतकरी रस्त्यावर झोपून ठिय्या देत होते, तर सकाळीही त्यांनी आंदोलन सुरूच ठेवलं. या आंदोलनामुळे नागपूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. चंद्रपूर, यवतमाळ आणि वर्धा दिशेने जाणाऱ्या वाहनांचा खोळंबा झाला असून वाहन चालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो आहे. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त करण्यात आला आहे.